आमदार निलेश लंके मागे जनता आहे, ते लोकांच्या गळ्यातील ताईत आहेत आणि ज्यांच्या मागे जनता असते त्यांना काळजी करायची गरजच नाही. केडगाव येथे निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीने शिवपुत्र संभाजी या महानाट्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हजेरी लावत आमदार राम शिंदे यांनी आमदार लंकेंच्या मनोकामना पूर्ण होत अशा शुभेच्छा देत त्यांनी जिल्ह्यातील राजकीय परिस्थितीवर अप्रत्यक्ष भाष्य केलंय. आमदार लंकेंचा रनरेट सर्वाधिक आहे असे सांगत त्यांनी अप्रत्यक्ष सुजय विखेंना डिवचले असल्याची चर्चा दबक्या आवाजात होत आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांची मुख्य भूमिका असलेले हे महानाट्य पाहण्यासाठी लाखोंचा जनसमुदाय जमला होता. यावेळी डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या घोड्यावरील एंट्रीनंतर लोकांनी दिलेल्या छत्रपती संभाजी महाराज की जय या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमच्या प्रतिनिधी शर्मिला जाधव यांनी, पाहुयात.
रिकामे ठेवा आणि मान्यवरांना VIP कक्ष 3 नंबर मध्ये.
त्या मार्गानं विषप्रयोग होतच राहतील. या साऱ्यांचा मुकाबला करण्यासाठी देव देवांचं तेच रक्त. तेव्हा होऊ द्या तुमच्या विचारांचे झाले आणि छातीचे निर्धाराचे कोर कोर. तळपू दे पुन्हा शिवप्रभूंच्या कृतीची भवानी तलवार अन्यायाविरुद्ध, अत्याचाराविरुद्ध.
आग्रहाची आणि वारंवार विनंती आहे.
सर्व महिला.
निलेश लंके प्रतिष्ठान यांनी या महानाट्याचा हा कार्यक्रम नगर शहरामध्ये जिल्ह्यासाठी आयोजित केला आणि त्यासाठी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये जनतेने प्रतिसाद दिला.
तर लष्कर द्या तोफांना बत्ती, लोटा विचक्या दर्याच्या पाठीवर. या मातोश्रीचं, पण त्यांच्या कामी लागून तुम्ही विषपेरणी केली आणि या अपराधाला माफी नाही, याची शिक्षा मिळेल, थरकाप उडवणारी शिक्षा. आणि बाळाजी काका, तुम्ही तर आमच्या जिव्हाळ्याचे, पण तुम्ही सुद्धा यांची साथ द्यावी. आणि हे आमचे हिरोजी काका, आमच्या आबासाहेबांच्या खजिन्यातले कौस्तुभ म्हणून आबासाहेबांच्या खाटल्यावर झोपून त्यांना आग्र्याच्या कोठी बाहेर काढणारे हे, आणि आम्हाला मात्र सरणावर झोपवायला निघालात. बेईमान.
हा तुमच्या जीवासनी धोका आहे, तेव्हा हिथला मुक्काम लवकर हलवलेला बरा.
आळोजी बाबा, एका शिवाजी राजांच्या लौकिकाचा झेंडा आभाळात उंचावण्यासाठी अशा 100 संभाजींच्या मुंड्यांचा सडा रणांगणावर पडला तरी बेहतर. हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा. आमच्या रयतेची ती आस आणि आमच्या शूर मर्दा. गिधाडाचं काळीज बाळगून छाव्याची शिकार नाही करता येत. पुढे काढशील आमचं, पण सह्याद्रीच्या कडेकपाऱ्यांपर्यंत पोहोचलेली आमची नजर आणि त्या नजरेनं पेटवलेला स्वाभिमान कसा काढशील या मराठी मातीतून? ध्यानात ठेव, आमच्या रक्ताच्या प्रत्येक थेंबा थेंबातून घडतील शिवाजी आणि संभाजी या मराठी मातीत. अरे आमचा भगवा नुसता मावळ वाऱ्यात धडधडत नाही, तो हरेक मावळी काळजात धडधडतो आणि त्याच्यासाठीच करेल हरेक मावळा जीवाचं रान. सिंहाचे छावे जगतात सिंहासारखे आणि मरतातही सिंहासारखे. सावकार.
हे व्यक्तिमत्व खऱ्या अर्थाने कोविडच्या कालखंडामध्ये पारनेर तालुक्याला, नगर जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला आपल्याला पाहायला मिळालं की प्रत्येक व्यक्ती आपला जीव वाचवण्याच्या दृष्टिकोनातून धडपडत होता, पळत होता. कोणाला मदत करायची का नाही करायची हे कधी विचार करत नव्हता, पण एक लोकप्रतिनिधी म्हणून लोकांना वाचवण्याची भूमिका घेतली आणि कोविड योद्धा म्हणून महाराष्ट्रात, देशात नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावरती नाव कोरण्याचं काम आमदार निलेश लंके साहेबांनी केलं. त्यांच्या सर्व संयोजकांनी हे काम केलं आणि म्हणून साठी एक देशात आणि जगात महामारी आली, त्या महामारीवरती कोटी करण्याचं काम, त्या महामारीतून वाचवण्याचं काम, या जनतेला करण्याचं काम देखील त्यांनी केलं. आणि या छत्रपती संभाजीराजे महानाट्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं त्यांनी जो मनालय व्यक्त केला, आम्हा सर्वांना पाचारण केलं. काल देखील मोठ्या प्रमाणामध्ये सर्वजण उपस्थित होते. त्यामुळे राजकीय सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना लोकांच्या मनात काय आहे, लोकांना काय आवडतंय ते देण्याचं काम निलेश लंके साहेब तुम्ही केलेलं आहे. आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने आज तर मला सांगण्यात आलं की कर्जत जामखेडच्या लोकांचा दिवस आहे, सगळ्यात जास्ती तिथं उपस्थित आहे. काँग्रेसचे माजी अध्यक्ष, राष्ट्रवादीचे अध्यक्ष उपस्थित आहेत. मला वाटतं मधुकर आबा देखील उपस्थित आहेत, बोराटे साहेब उपस्थित आहेत, पलीकडे आमचे मित्र तोरडमल सर उपस्थित आहेत. खरं तर वास्तविक पाहता एखादा तरुण अल्पावधीमध्ये म्हणजे 2020 मधला या पंचवार्षिक विधानसभेमधील कमी बॉलमध्ये जास्त रन काढणारा, जास्तीत जास्त रन रेट असेल, सर्वाधिक लोकांच्या मनातले ताईत बनलेले हे आमदार निलेश लंके आहेत. आणि म्हणून खऱ्या अर्थाने अशा एका चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन केलं. मला आणि आमच्या व्यासपीठावरील सर्वात जणांना आपण निमंत्रित केलं, आमच्यासाठी सुद्धा हा एक चांगला आणि महत्वाचा क्षण आहे. आणि म्हणून साठी तुम्ही असंच काम करत राहा. तुम्हाला या जनतेच्या भरपूर शुभेच्छा तुमच्या पाठीशी आहेत, खंबीर आहेत. त्यामुळे भविष्याची कसलीही तुम्ही काळजी करण्याचं कोणतंही कारण नाही, कारण ज्याच्या मागे जनता असते त्याला कुणाची काळजी करण्याची आवश्यकता नसते, हे या जनतेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि ग्रामीण भागातला, दुष्काळी भागातला तो आमदार निलेश लंके साहेब तुमच्या माध्यमातून आम्हाला सर्वांना या जनतेला पाहायला मिळालेला आहे. आणि म्हणून येणाऱ्या कालखंडामध्ये तुमचं भविष्य यशस्वी होण्याच्या दृष्टिकोनातून, आपल्या मनातल्या मनोकामना पूर्ण होण्याच्या दृष्टिकोनातून छत्रपती संभाजी राजे महानाट्याचं आपण आयोजित केलेलं आहे आणि म्हणून मान आहे. आणि म्हणून तुम्हाला या निमित्तानं कोणत्याही पद्धतीचा संघर्ष करा, जनतेच्या हितासाठी संघर्ष करा, नेहमी करता जनता तुमच्या पाठीशी खंबीरपणाने उभा राहील अशा पद्धतीची इच्छा व्यक्त करतो. आपण एक चांगल्या पद्धतीचं महानाट्य या नगर शहरामध्ये आयोजित करून लोकांना त्याच्यामधून स्फूर्ती देण्याचं काम केलं, त्याबद्दल मी आमच्या व्यासपीठावरच्या वतीनं, आमच्या या सर्व जनतेच्या उपस्थिताच्या वतीनं मनापूर्वक तुमचा आभार व्यक्त करतो. तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. पण लोकांची बसण्याची अडचण झाली, त्यामुळे आपल्याच माध्यमातून सांगा, आता मागची कणात सोडा.